अमरावतीत प्रहार पक्षाच्या वतीनं तालुकास्तरीय कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी अमरावती लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांना पाडण्यासाठी आणि प्रहार पक्ष उमेदवार निवडून येण्यासाठी बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाने अधिकृत उमेदवारी दिनेश बुब यांना दिलेली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं दिनेश बुब यांना निवडून कसं आणावं यासाठी तालुकास्तरीय कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यामध्ये प्रहार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू, आमदार राजकुमार पटेल, वसू महाराज, बंटी रामटेके यांच्यासह अनेक प्रहार संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
पैसा आहे, नेता आहे, पैसा आहे, सत्ता आहे आणि दुसरा इकडे फक्त सेवा आहे. बच्चू कडू जे काही आमदार झालं असेल ते फक्त रुग्णसेवेतूनच झालं. कोण प्रचाराला आला आमच्या? 4 वर्ष 4 वेळेस निवडून आलोय. कोणत्या पार्टीचा पाठिंबा घेतला का आम्ही? आम्ही कधी आम्ही पाहतो अशी गुलामी स्वीकारली का आपण? कधीच नाही. आम्ही पळणं कबूल केलं पण पाठिंबा नाही घेतला. डुबलं तरी चालेल. आता या निवडणुकीमध्ये आपण लढणारच नव्हतोय. दिनेश बुबनं नाही म्हटलं असतं तर आम्ही दुसरा उमेदवार उभाच केला नसता. पण एक कार्यकर्ता कित्येक वर्षापासून लढतं, कित्येक वर्षापासून काम करतंय. ज्यांनी बेमानीनं पैसे झाले ते खासदार झाले आणि तुमच्या आमच्यासाठी काम करत असणारा कार्यकर्ता आम्ही सांगतोय, इथून आम्ही उंबरठा पार करत नसल तर ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे, कार्यकर्त्यांनीच ते जिंकून द्यायची आहे. तो कोणत्याही पक्षाचा असो, हा कार्यकर्ता आम्हाला निवडून आणायचा आहे, हे शपथ आम्हाला घेतली पाहिजे. आणि मग इथून गेल्यानंतर फक्त घरी बसू नका, नाहीतर मस्त भाषण ऐका, मस्त झोपून जा. जय जय रामकृष्ण. हा अपमान आमचा नाही, तुमचा होणार आहे. पैसेवाल्याच्या विरोधात काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा हा अपमान होणार आहे.
कार्यक्रमाचा भाऊ भाऊसोबत
आपण पाहतोय का पैसा किती काही जरी असला पण पोट जर बेमान निघालं तर मायले उपाशी झोपावं लागतं.
भाऊसोबत कार्यक्रमात आहे. चालतं.
पोट बेमान निघालं तर पैसा मायची सेवा नाही करू शकत. मायची सेवा करायला अंतर्मन तयार पाहिजे, चांगले विचार पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Amravati.